पंतप्रधान मोदी हे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या चौडी गावी येणार आहेत. त्याचबरोबर सोलापुरातल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठ येथेही आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचा मानस मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलाय. ते विद्यापीठात आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते.
शनिवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामार्फत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त विद्यापीठात आयोजित विविध कार्यक्रमांच्या उद्घाटन प्रसंगी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर राज्याचे ग्रामविकास पंचायत राज मंत्री व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पत्रकारांनी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावरच्या अनुशासन कारवाईबाबत छेडले. अनुशासन समितीची कारवाई होईपर्यंत मोहिते पाटलांना कार्यक्रमाला अडकावू करू शकत नाही. अनुशासन समितीचा निर्णय आला आणि त्यांना काढलं तर ते पण येणार नाहीत, इतर कार्यकर्ते पण त्यांना बोलवणार नाहीत. तो निर्णय अजून पेंडिंग असल्याचं सांगत पत्रकार यांच्या प्रश्नातील हवाच काढून घेतली. पंतप्रधान मोदी सोलापूर दौरा आयोजित केला जाणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चौंडीला येणार आहेत. अहिल्यादेवींच्या नावाने असणारं सोलापूर हे एकमेव देशातील विद्यापीठ आहे, त्यामुळे इथे येण्यासाठी मी त्यांच्याकडे आग्रह धरणार आहे. PMO ऑफिसचा माणूस येतो आणि तो एक स्क्रू चेक करतो, त्यानंतर परवानगी मिळते. 15 जुलैला अहिल्यादेवींचे स्मारक झाल्यानंतर 16 जुलैला मी इथे येणार, मी पण स्क्रू चेक करणार, त्यानंतर मोदीजींना पत्र देणार असल्याचं सांगत पंतप्रधानांचा सोलापूर दौरा आयोजन करण्याचं त्यांनी सांगितलं.
प्रताप सरनाईक म्हणतात त्यात काय चूक आहे मला काहीच कळत नाही.
दादा, खरं तर कृषी
माणिकराव कोकाटे म्हणतायत की कृषी मंत्री हे जे खातं आहे ते ओसाडगावची पाटीलकी आहे असं ते म्हणतायत.
कृषी मंत्रीपद जे आहे ते ओसाडगाव
काय होतं की दिवसभरामध्ये माझ्यासारखा जो सामान्य कार्यकर्ता आहे तो 8-8, 10-10, 12-12 तास सोशल मीडिया चेक करत नसल्यामुळे त्या दरम्यान कोण कोण बोलले, काय काय बोलले, त्याचा संदर्भ काय होता, कारण मोठ्या प्रमाणात तुम्हाला मीडियाचा काय प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम नको म्हणूया की तुमच्या मीडियाची जी पद्धत आहे की आगा सोडायचा आणि पिछा सोडायचा, मधलं काहीतरी उचलायचं. त्यामुळे कोकाटे काय म्हणाले ते बघतो आणि मग बोलतो.
शरद पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे आहेत, त्यांना पुन्हा एकदा अजित पवार पक्षाची ऑफर आली असा पुनरुच्चार त्यांनी स्वतः केलेला आहे.
अरे बाबा, ह्या राज्यात आणि देशामध्ये खूप विषय आहेत. राजकारणानं तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाने जास्त महत्त्व दिलं आहे की एखाद्याने एखादं संशोधन केलं तर ते दाखवत नाही. सारखं अजित पवार काय म्हणाले, शरद पवार काय म्हणाले, उद्धवजी काय म्हणाले, एखाद्या त्यांना म्हणून त्यांना काय म्हणायचं ते त्यांचा तो एका अर्थाने राजकारण हा रोजचा विषय आहे, त्याला करू द्यायचा, किती महत्त्व द्यायचं.
ठाकरे आणि राज ठाकरे याची.
विद्यापीठामध्ये आलेला आहात. प्राध्यापकांची अनेक वेळा मागणी आहे की प्राध्यापक भरती झाली पाहिजे, नॉन टीचिंग स्टाफची भरती झाली. सोलापूर विद्यापीठामध्ये.
20 वर्ष प्राध्यापकांची भरती राज्यात झाली नव्हती. ती ह्या सरकारच्या काळामध्ये 2100 सिनियर कॉलेजचे प्राध्यापक आणि 700 विद्यापीठ कॅम्पसमधले प्राध्यापक असे 2800ची भरती आम्ही केली. त्यातली 2100 कॉलेजेसची जी भरती आहे ती झाली. घेतो म्हणजे 2100 कॉलेजची भरती पूर्ण झाली. आता विद्यापीठांची जी 700 आहे त्यासाठी जाहिराती निघाल्या आहेत आणि जाहिराती निघाल्यानंतर आपोआप ऍप्लिकेशन येणार, स्क्रुटिनी होणार, इंटरव्ह्यू पॅनल तयार होईल. असं एक 2-4 महिन्यामध्ये विद्यापीठाची 700ची पूर्ण होईल. पुढचा टप्पा 2017 ते 2025 मध्ये रिटायर्ड झालेल्या प्राध्यापकांच्या जागी प्राध्यापकांच्या नेमणुका करायला मिळाव्यात म्हणून 5500 सिनियर कॉलेजच्या प्राध्यापकांचा प्रस्ताव आम्ही तयार करून अर्थ खात्याला दिला आहे. आणि त्यांना आमचं हे लॉजिक पटलं की आम्ही नवीन काही मागत नाही. रिटायर्ड झालेल्या प्राध्यापकांचे पगार तुम्ही ऑलरेडी आम्हाला देतच होता ना, त्याच्या जागी आम्हाला घ्यायला द्या, अदरवाईज कॉलेजेसमध्ये शिकवणं मुश्किल होईल. नॉन टीचिंगच्या बाबतीमध्ये सुद्धा हा प्रस्ताव, हे लॉजिक हे अर्थ खात्याने मान्य केलं की नवीन काही देऊ नका, पण जो नॉन टीचिंग रिटायर झाला त्याच्या जागी तरी द्या. त्यामुळे नजीकच्या काळामध्ये खूप मोठी प्राध्यापकांची आणि नॉन टीचिंगची भरती होईल. ह्या विद्यापीठाला ऑलरेडी 7 प्राध्यापकांचं सँक्शन दिलं आहे, NOC दिलेली आहे, त्याची प्रोसेस सुरू आहे. ते झालं की ती पुढची डिमांड मांडतील.